अक्षय शिंदेला बदलापूरला न्यायचं होतं तर पोलिसांनी गाडी मुंब्र्याच्या दिशेनं का वळवली? सुषमा अंधारेंचा सवाल. बदलापूरमधील शाळेत झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी मुंब्रा परिसरात झालेल्या चकमकीत मृत्यू झाला आहे. अक्षयने पोलिसांकडील बंदूक हिसकावून घेऊन एका पोलीस कर्मचाऱ्यावर गोळी झाडली. त्यानंतर पोलिसांनी स्वरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदे याचा मृत्यू झाला. या प्रकरणावरून विरोधकांकडून पोलिसांच्या भूमिकेवरच संशय व्यक्त केला जात आहे. अशातच आज शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी आज पुण्यात पत्रकार परिषद घेत या घटनेबाबत संशय व्यक्त करत पहिल्या दिवसापासून पोलिसांनी हलगर्जीपणा केला म्हणत पोलिसांसह सरकारवर हल्लाबोल केला आहे. अक्षय शिंदे याला शिक्षा व्हायलाच पाहिजे होती, परंतु कायद्याची प्रक्रिया बायपास होता कामा नये. पहिल्या दिवसापासून पोलिसांनी हलगर्जीपणा केला. पोलिसांकडून तपास संथ गतीनं सुरू होता. अक्षय शिंदेला तळोजामधून बदलापूरमध्ये न्यायचं असेल तर गाडी मुंब्राकडे का वळवली? पोलिसांनी चार्जशीट रविवारी का फाईल केलं? ज्या पिस्तूलने अक्षयने गोळी झाडली ते पिस्तूल अनलोडेड असतं, मग अक्षय शिंदे याला पुस पिस्तूलचं लॉक कसं काढता आलं? दोन्ही हातात बेड्या असलेला माणूस पोलिसांच्या कमरेला लागलेला पिस्तूल कसं काय काढेल, असा सवाल देखील सुषमा अंधारे यांनी केला आहे.
राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री आणि न्यायव्यवस्था सांभाळणारे न्यायाधीश महाराज असे सगळे न्यायालयाच्या एका महत्त्वाच्या वास्तूच्या पूजन प्रसंगी एकत्रित येतात आणि त्याच वेळेला न्यायव्यवस्थेच्या सोबत अतिशय घृणास्पद आणि जणू काही त्याची टिंगलटवाळी करावी असा प्रकार घडतो. हे अत्यंत स्पष्टपणे आणि पहिल्यांदाच आम्ही सांगायला हवे की या सगळ्या प्रकरणामध्ये अक्षय शिंदे हा कुणी महात्मा, महापुरुष किंवा देशासाठी लढणारा क्रांतीवीर अजिबात नाही. अक्षय शिंदे हा विकृत गुन्हेगार होता. अक्षय शिंदेची शिक्षा अटळ होती. अक्षय शिंदेला मरेपर्यंत फाशी मिळायलाच हवी होती आणि त्याला शिक्षा व्हावी यासाठी या राज्यातला नागरिक म्हणून, आई म्हणून, कायद्याची विद्यार्थिनी म्हणून आणि कुठलाही एक सजग विवेकी माणूस म्हणून त्याला शिक्षा मिळायलाच हवी या भूमिकेची मी स्वतः आणि माझा पक्षसुद्धा आहे. परंतु अक्षय शिंदेला शिक्षा व्हावी, पण ती शिक्षा देताना कायद्याची प्रक्रिया संपूर्णतः पार पाडली जावी, ती प्रक्रिया बायपास होता कामा नये हे जास्त महत्त्वाचे आहे, कारण ती प्रक्रिया या देशाच्या संविधानिक चौकटीचं अधिष्ठान आहे.
पहिल्या दिवसापासून अक्षय शिंदे प्रकरणामध्ये पोलिसांनी अक्षम्य हलगर्जीपणा केला. पहिल्या दिवसापासून अक्षय शिंदे प्रकरणामध्ये पोलिसांकडून अत्यंत संशयास्पद पद्धतीने तपास संथगतीने चालू होता आणि हा जो काही तपास संथगतीने चालू होता यात काही महत्त्वाचे मुद्दे आपल्यासमोर ठेवले पाहिजेत की आम्हाला अक्षय शिंदे प्रकरणाबद्दल आक्षेप का आहेत आणि ते कशासाठी आहे. मुद्दा क्रमांक एक, अक्षय शिंदे याला तळोजा एम I D सीच्या जवळच्या जेलमधून जर बदलापूरमध्ये न्यायचे असेल तर साधारणतः तुम्ही सगळ्यांनी प्रवास केला असेल, आपण पनवेल कळंबोली, कळंबोलीतनं राईट टर्न घेतो, पुढे जातो, तळोजा राईट साईडला राहतं, तिकडनं पुढे जर बदलापूरला जायचं असेल तर राईट टर्न घेऊन आपण एम I D सीतनं एक चांगला हायवे तयार झालेला आहे शिळफाटा आणि आपण बदलापूरकडे जातो. गाडी मुंब्र्याकडे नेण्याचं काय कारण होतं? प्रश्न क्रमांक एक. जर रस्ता हा तळोजा टू बदलापूर आहे तर ती बदलापूरला गाडी का गेली याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही. प्रश्न क्रमांक दोन, पोलिसांनी चार्जशीट, अक्षय शिंदे हा कोणी व्ही I P नव्हता, हा कोणी क्रांतीवीर नव्हता, हा कोणी फार मोठा काही सोज्वळ माणूस नव्हता, मग त्याचं चार्जशीट रविवारच्या दिवशी एवढं तडकाफडकी फाईल करण्याची पोलिसांना काय घाई होती? ते रविवारी का फाईल केलं गेलं आणि इतक्या घाईने, म्हणजे लगेच तुम्हाला सायंकाळी पाच वाजता सोमवारी सगळ्या प्रक्रिया करून म्हणजे पाच वाजायची वेळ होते आणि त्याच वेळेला तुम्हाला त्याला बाहेर न्यावंसं वाटतं, तुम्हाला त्याच्यात अजिबात काही प्रिकॉशन्स घ्यावेसे वाटत नाहीत, हे प्रचंड संशयास्पद आहे. यावर का आक्षेप घ्यावासा वाटतो त्याचं दुसरं कारण, हैदराबादचं ज्यावेळेला तेलंगणा एन्काउंटर झालं, ही बलात्कार केस झाली, बलात्कार केस नंतर चारही लोकांना क्राईम सीन व्हिजिटसाठी नेण्यात येत होतं. हे फार विशेष आहे. याही प्रकरणात आरोपीला क्राईम सीन व्हिजिट आहे आणि हैदराबादच्या प्रकरणातही आरोपीची क्राईम सीन व्हिजिट आहे. नेमक्या क्राईम सीन व्हिजिटच्या वेळेलाच त्यांचा एन्काउंटर होतो, सेल्फ प्रोटेक्शनचा बनाव केला जातो, तसाच सेल्फ प्रोटेक्शनचा बनाव याही प्रकरणात आहे. पुढचा प्रश्न, जर अक्षय शिंदे इतका हिंस्त्र आहे, एवढा मोठा गुन्हेगार आहे, एवढा मोठा ताकदवर आहे, हे कृपया अधोरेखित करावे की त्याच अक्षय शिंदेबद्दल बोलताना बदलापूर पोलिसांनी तो गतिमंद आहे असं आधी सांगितलेलं आहे. जर अक्षय शिंदे गतिमंद होता हे पोलिसांनीच स्वतः सांगितले होते, तर मग अक्षय शिंदे हा एवढा हिंस्त्र, एवढा चालाक, एवढा एक मिनिटाच्या आत काही सेकंदाच्या आत पिस्टल ओढून घेणारा, एवढा चपळाईने वागणारा गुन्हेगार कसा काय झाला, याचंही उत्तर पोलिसांनी द्यायला हवं.
या घटनेवर आपण कोर्टात जाणार आहे.
होय, या प्रकरणात आम्ही कोर्टात जाणार आणि कोर्टासमोर हे सगळी गोष्टी ठेवणार. आम्हाला, मी पुन्हा पुन्हा सांगते की आम्हाला अक्षय शिंदे मेला याच्यावर हळहळण्यात काहीच अर्थ नाही. तो मरायलाच पाहिजे होता, त्याचं मरण, त्याची शिक्षा अटळ होती. पण या निमित्ताने इतर सत्य दडवली जाऊ नयेत, ती सत्य बाहेर येण्यासाठी जी चौकशीची मागणी करायची त्यासाठी निश्चितपणे आम्ही न्यायालयीन प्रक्रिया, भलेही आमची तारीख मग तीन हजार दोन मध्ये तीन हजार चौदा मध्ये जरी आली तरी आम्ही त्यासाठी न्यायालयीन प्रक्रिया फॉलो करू.
ताई, काल जो एन्काउंटर झाला त्याच्यावर तुम्ही त्या पोलिसांचं अभिनंदन करत मनसेने बक्षीस जाहीर केलं.
हा हा सॉरी,
पोलिसांना ठाणे पोलिसांना बक्षीस जाहीर केलेलं आहे
पोलिसांचं अभिनंदन करून बक्षीस जाहीर केली मनसेने.
कोणी
मनसे.
मनसेने. मनसेने मनसेने बक्षीस जाहीर केलं.
निवडणुकीच्या रिंगणात असणारे ज्यांना खरंच आपण गांभीर्यानं घेऊ शकतो अशा लोकांचे स्टेटमेंट नक्की सांगा. मी ज्या लोकांना अजिबात गांभीर्यानं घेत नाही मी त्यावर काही बोलत नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.